नमस्कार. आज 18 जुलै 2025. अजून 28 तारखेपर्यंत UPचे MBBSचे registration सुरू असणार आहे. पण आज मी आणि आमच्या टीमनं एक UPचं registration करून बघितलं, तर त्यामध्ये सध्या खूप साऱ्या अडचणी निर्माण होत आहेत. मग वारंवार लॉग आउट होणे, माहिती भरत असताना ज्यावेळेस आपण माहिती भरतो तर त्यावेळेस जेव्हा आपण परत लॉग इन करतो तेव्हा वेगळाच डेटा येणे, वेगळीच माहिती त्या ठिकाणी येणे, तर असे खूप प्रॉब्लेम्स आहे. आणि सोबतच एक सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा. आता हे सगळं मी तुम्हाला पब्लिकली का सांगतोय, कारण तुम्ही जर कुठं जॉईन असाल तर काही प्रॉब्लेम नाही, कारण ते जे काउन्सिलर आहेत तर ते तुमचं सगळं जे आहे तर तुम्हाला मार्गदर्शन करत असतील, त्यांनी तुम्हाला फॉर्म भरण्याबद्दल मार्गदर्शन केलेलं असेल. आता जर समजा तुम्ही कुठे जॉईन नसाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. जर कुठेही जॉईन व्हायचा नसेल तर एक लक्षात घ्या, तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये काही प्रॉब्लेम यायला नको, डेटा फिल करताना काही प्रॉब्लेम यायला नको, तर याची काळजी घ्या. कुठेही फॉर्म जर भरत असाल मनानं तर कुठं काय फिल करायचं तर हे आपल्याला माहिती असलं पाहिजे. तर त्यासाठी सविस्तर त्या ब्राउचरमध्ये व्यवस्थित वाचा की आपल्याला कुठं नेमकं काय भरायचं आणि नंतरच मग तो फॉर्म भरायला सुरुवात करा, फॉर्म भरायला घ्या. कारण एकदा जर तुम्ही तो फॉर्म सबमिट केला तर एडिटला नो चान्स आहे, तर काळजी घ्या. आता पुढचा विषय परत एक सांगतो, जर समजा तुम्हाला UP MBBS खरोखर सिरियसली जर तो फॉर्म आणि काउन्सिलिंग करायचा असेल आणि तुम्ही कुठे जॉईन नसाल तर आता आम्ही उद्याला जिजाऊ अकॅडमीचे जेवढे पण जॉईन मेंबर आहे तर त्यांची एक झूम मीटिंग घेतोय. तर ही कशासाठी, तर आज आम्ही जे registration करून बघितलं तर त्यामध्ये जेवढ्या पण अडचणी आल्या तर त्या अडचणींवर आम्हाला त्यांच्यासोबत चर्चा करायची की अशा अशा अडचणी येत आहेत आणि यातून मार्ग नेमके काय असतात, तर याचं सोल्युशन आम्ही मीटिंगमध्ये देतो. म्हणजे थोडक्यात तुम्ही नागपूरचे असाल, यवतमाळचे असाल, मुंबईचे, पुण्याचे कुठले जरी असाल तरी तुम्हाला ऑफिसला यायचं काम पडत नाही. कारण मागच्या वर्षी त्या मागच्या वर्षी हे सगळं प्रक्रियेमधून हे पालक जातात. 101% सांगतो की तुमचं कुठलंच काम UPचं जे आहे तर ते बाकी राहणार नाही, फक्त तुम्ही जॉईन व्हायला पाहिजे. आता विषय काय येतो की सर जॉईन नेमकं कसं व्हायचं, तर UP MBBS असा मेसेज करा, तुम्हाला QR वगैरे सगळे डिटेल्स शेअर केले जातील. आणि लक्षात घ्या, तुमचा आज किंवा उद्या जॉईन होऊन काय फायदा आहे, तर तुम्ही लगेच झूम मीटिंगमध्ये उद्या रात्री 8-8:30च्या दरम्यान आपण मीटिंग घेऊया, जेव्हा वेबसाईट सुरळीत चालेल तेव्हा, आणि त्यामध्ये एक डेमो फॉर्म मी तुम्हाला पूर्ण फिल करून दाखवेल आणि काय अडचणी येतात तर ते लाईव्ह दाखवेल. तर त्यामुळं आपल्या फॉर्ममध्ये त्या चुका होणार नाही, तर हे लक्षात घ्या. ज्यावेळेस तुम्ही परस्पर एखाद्या व्यक्तीकडे फॉर्म भरायला देता तर त्यावेळेस जर एखादी जरी चूक झाली तरी ती खूप महागात पडते, तुम्हाला पूर्ण काउन्सिलिंगमधून बाद व्हायचं काम पडू शकतं. आता महाराष्ट्राचं रजिस्ट्रेशनचं कसं आहे ते खूप सोपं आहे, एडिटला चान्स आहे, तर त्यामुळे महाराष्ट्राचा रजिस्ट्रेशनचा वेगळा विषय आहे. पण हे अदर स्टेटचे registration खूप काळजीपूर्वक करावे लागतात. एकदा जर का registration चुकलं तर पूर्ण चुकतं. मागच्या वर्षीचा एक अनुभव शेअर करतोय. एक पालक होते, त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये रेड मार्किंग आलं UPच्या. शेवटच्या दिवशी त्यांचा कॉल आला, व्हॉट्सअपला मेसेज आला की सर अशी अशी अडचण आहे, प्लीज एकदा मला मार्गदर्शन करा, काउन्सिलिंग फीस भरायला मी तयार आहे.
बघा, शेवटचा एक तास होता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा. आमच्या टीमनं त्या काउन्सिलिंग नोडल सेंटरला कॉल करून ते सगळं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे आहे, तर त्यांना रिक्वेस्ट केली की ही अशी अशी चूक झालेली आहे, आम्ही डॉक्युमेंट्स जे आहेत तर ते परत एकदा रिअपलोड करतो. तर त्या लोकांनी ते मान्य केलं, रिक्वेस्ट केल्यामुळं, फक्त स्टुडंटचं शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून. आणि ते सगळं त्यांचं व्हेरिफिकेशन सक्सेसफुल झालं. नंतर मग लक्षात आलं की त्यांनी ते स्वतःचं स्वतः केलेलं होतं. तर काळजी घ्या, आपल्याला जर माहिती नसेल तर विनाकारण त्या ठिकाणी 2000 रुपये registration फी, 2 लाख रुपये डिपॉझिट या सगळ्या गोष्टी टाकून फायदा नाही. जर तुमचं तुम्हाला स्वतःला सगळं येत असेल तर करा, असं माझं म्हणणं नाही. पण जर समजा काही अडचणी आल्या तर मात्र तुम्ही काउन्सिलिंगमधून बाद होणार आहे. जर जिजाऊ अकॅडमी जॉईन करायचं असेल तर तुम्ही आज निर्णय घ्या, उद्या निर्णय घ्या. कारण काय, परवाच्या दिवशी, मंगळवारी, बुधवारी, 28 तारखेला काय होईल की मग नंतर ही प्रक्रिया समोर जाईल आणि तुमचे हे पहिले जे अपडेट्स आहेत तर ते सगळे मिस होत जातील. कारण आम्ही आतापासून झूम मीटिंग घेऊन सगळं लाईव्ह दाखवणार आहे. निर्णय घ्यायचा असेल लवकर तुम्ही निर्णय घेऊ शकता. या नंबरला UP MBBS असा मेसेज करू शकता. आज आपण या ठिकाणी थांबूया. Okay, bye.